A S I sites आहेत, त्या राज्याच्या असतील किंवा केंद्र सरकारच्या असतील, पुरातत्व विभागाकडं, त्या ठिकाणी मंदिरांमध्ये पूजा होत नाही, पण मस्जिदीमध्ये नमाज होतात.
आणि तुम्हाला जगायचं असेल तर आपल्या संस्कृतीचा मान आणि आपला अभिमान पाहिजे. ही लेणी आमच्या संस्कृतीचा अभिमान आहे.
पार्लमेंटरी कमिटीने अहवाल दिलेला आहे की ज्या ज्या ठिकाणी ए एस आयच्या अंतर्गत जी धार्मिक स्थळं आहेत त्या ठिकाणी पूजा चालू करण्यात यावी.
पुरातत्व विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व मशिदींमध्ये जर धार्मिक स्वातंत्र्य दिले आहे तर हिंदूंचे मंदिर असलेले मुंबईतील Gharapuri म्हणजेच Elephanta caves मध्ये पूजन का करू दिले जात नाही? सुदर्शन वाहिनीचे हिंदुत्वनिष्ठ संपादक श्री Suresh Chavhanke, हिंदू जनजागृती समिती आणि स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक ट्रस्ट यांचे जनआंदोलन. हिंदुत्वनिष्ठांनी थेट Gharapuri येथे जाऊन केले तेथील शिवपिंडीचे प्रातिनिधिक पूजन. हिंदूंना तिथे नियमित पूजेचा अधिकार मिळावा, तसेच मंदिरातील धर्माचरण म्हणजे चप्पल काढून आत जाणे असे नियम घालण्यात यावे, अशी राज्य सरकारकडे मागणी.
हिंदूंचं पवित्र धार्मिक क्षेत्र असलेल्या Gharapuri येथील लेण्यांच्या इथे म्हणजे भगवान शिवाच्या स्थानाच्या इथे हिंदूंना यापुढे पूजेचा अधिकार मिळावा यासाठी आज हिंदूंनी जन आंदोलन केलं.
श्रीराम जय जय श्रीराम, हर हर महादेव, हर हर महादेव. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्माचा जय श्रीराम, जय श्रीराम, जय आर्य सनातन वैदिक हिंदू धर्माचा जय.
सैकड़ों वर्षों से यहाँ की पूजा बंद थी, उस पूजा को करने का कल हमने संकल्प किया और आज यहाँ इस शिवलिंग पर, जिसको एलिफेंटा गुफा कहते हैं, जो Gharapuri है, वहां पर हम आज विधिवत पूजा कर रहे हैं और भारत सरकार से मांग करते हैं कि जैसे A S I के अंडर आने वाले मस्जिदों में नमाज हो सकता है, तो A S I के अंडर आने वाले वर्ल्ड हेरिटेज हो या कोई भी हेरिटेज हो, वहां पर मंदिरों में पूजा होनी चाहिए. मैं हिंद करोड़ों हिंदुओं की तरफ से इस पूजा को आज यहाँ पर कर रहा हूँ. मेरे पीछे सब कहिए, ओम नमः शिवाय नमः.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू पुष्प तुला, जय देव जय.
मध्ये कार्यक्रमात अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना आग्रह केला की जे A S I sites आहेत, त्या राज्याच्या असतील किंवा केंद्र सरकारच्या असतील, पुरातत्व विभागाकडं, त्या ठिकाणी मंदिरांमध्ये पूजा होत नाही, पण मस्जिदीमध्ये नमाज होतात.
हे काही बरोबर नाही. हिंदूंच्या मंदिरात लोक चप्पल घालून जातात आणि म्हणून कालच आम्ही त्यांना आग्रह केला आणि त्यांना म्हणलं की आज आम्ही ज्याला लोक इंग्लिशमध्ये एलाफंट एलाफंटा म्हणतात आणि ज्याचं Gharapuri हे मूळ नाव आहे त्या ठिकाणी येऊन पूजा करी करू इच्छितो, जाऊन पूजा करू इच्छितो. तर शिंदेंनी, मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब आदेश दिले. त्यांचे संबंधित अधिकारी आमच्याबरोबर आहे आणि आम्ही आज मुंबईवरून इथं आलो. माझ्याबरोबर Ranjit Savarkar जी आहे आणि Ramesh Shinde जी आहे, अन्य पण बरेच कार्यकर्ते आहे. आणि आज आम्ही इथे येऊन या ठिकाणी जे शिवलिंग आहे तिथं विधिवत पूजा केली. विशेष म्हणजे दिल्लीला पण ताबडतोब मंत्रालयामध्ये असं सांगितलं का जर महाराष्ट्र सरकारने आदेश दिलेला आहे तर केंद्राने पण द्या. भारत सरकारने याच्यावर विचार करायचं आश्वासन दिलेलं आहे आणि लवकरच हा निर्णय व्हावा अशी आशा आहे. आणि जेवढे साईट्स आहे त्या ठिकाणावर आमच्या प्रमुख मागण्यांमध्ये एक तर तिथं पूजा व्हावी, दुसरं तिथं चप्पल घालून लोक जातात ते जाऊ नये. आत्ता आज आम्ही स्वतः चप्पल काढली, इथले एस आयचे अधिकारी आम्हाला भेटायला आले होते, त्यांना आम्ही चप्पल काढायला लावली आणि आम्ही चप्पल काढतो पाहिल्यामुळं तिथं येणारे सगळे बाहेरचे विदेशी नागरिक आणि सगळ्यांनी चप्पल काढायला सुरुवात केली. आपलं मंदिर आहे, मंदिर म्हणूनच बनवलं गेलेलं आहे. पोर्तुगीजांनी तोडलं किंवा कुठं आततायांनी तोडलं म्हणून आपण तिथं पूजा का नाही करायची? आणि एक महत्त्वाची मागणी या स्थानाबद्दल, कारण हे शिवस्थान आहे, शंकराचं स्थान आहे आणि याची सुट्टी जी आहे ती सोमवारी असते. म्हणजे सोमवारी शिवाची पूजा व्हायला पाहिजे आणि Elephanta caves सुट्टी सोमवारी असते. हे जाणून बुजून आहे का? म्हणून इथली सुट्टीचा वार चेंज करावा.
धर्म हा आपल्या आस्थांवर अवलंबून असतो आणि तुम्हाला जगायचं असेल तर आपल्या संस्कृतीचा मान आणि आपला अभिमान पाहिजे. ही लेणी आमच्या संस्कृतीचा अभिमान आहे. कोणाकरताही पूजास्थान असतील, कोणाकरता श्रद्धास्थान असतील, ज्याचा ज्याचा दृष्टिकोन आहे, पण आमची श्रद्धा या ठिकाणी आमच्या पूर्वजांनी हे घडवलेलं आहे आणि आमच्या पूर्वजांनी घडवलेली ही जी लेणी आहेत. आणि हा मला वाटतं सगळ्यांना, तुम्हालाही आवडणार नाही तुमच्या देवतांचा अपमान केला तर, पण हिंदू समाजाला गुलामगिरीमुळे इतकी भीड बसलेली आहे की आमच्या भावना आम्ही बोलू शकत नाही. आमच्या संस्कृतीचा आदर आम्ही केला पाहिजे आणि तो जाणवून दिला पाहिजे. मला घारापुरीतले जे समस्त नागरिक आहेत, माझी त्यांना विनंती आहे की ह्यांनी पर्यटनाला अजिबात बाधा येणार नाही. पर्यटकांना तुम्ही सांगितलं की हे आमच्या अभिमानाचं आहे, आमच्या आस्थेचा भाग आहे, इथे चपला घालू नका. निश्चितच लोक करतील, कारण आत्ता सुरेशजींनी सांगितल्याप्रमाणे आज प-, परकीय पर्यटक पण बाहेर चपला काढून आलेले आहेत.
पुरातत्व विभागाच्या संदर्भात केंद्र सरकारच्याच दृष्टिकोनातून आता पार्लमेंटरी कमिटीने अहवाल दिलेला आहे की ज्या ज्या ठिकाणी ए एस आयच्या अंतर्गत जी धार्मिक स्थळं आहेत त्या ठिकाणी पूजा चालू करण्यात यावी. त्यामुळे केंद्र सरकारची इच्छा देखील हीच आहे. तर अशाच प्रकारे, कारण ए एस आयचे दोन भाग आहेत की राज्याच्या अंतर्गत ए एस I आणि केंद्राच्या अंतर्गत. तर केंद्राच्या अंतर्गत जर ए एस आयचा तसा रिपोर्ट असेल तर राज्याने करायला काहीच हरकत नाही. आज सगळ्यात मोठं उदाहरण जर बघितलं आणि मुख्यमंत्र्यांनी परवानगीच दिलेली आहे, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जगन्नाथपुरीचं जर आपण उदाहरण घेतलं तर त्या ठिकाणी कोणार्कचं सूर्य मंदिर आहे.
मुख्यमंत्र्यांनी दिली परमिशन.
हे सूर्य मंदिरामध्ये आतमध्ये पूजा करायला परवानगी नाही, पण सूर्य तर आपल्याला समोर दिसतो, परंतु समोर दिसत असलेल्या सूर्याची सुद्धा पूजा करता येत नाही तिथे उभं राहून. हा तर अन्यायच आहे ना एक प्रकारचा. म्हणजे सूर्याला काय वेगळं प्रकट करायची गरज नाही, दररोज सकाळी सूर्य येतो. तेव्हा अशा स्थितीला आमचं ही विनंती आहे की ह्या दृष्टिकोनातून सगळ्या अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने देखील याचा विचार करायला हवा. आणि आम्ही सहज अगदी विनंती केली आणि त्या विदेशी पर्यटकांनी अगदी सहजपणे त्या ठिकाणी चपला काढल्या, त्यांना काहीही त्याच्याविषयी म्हणजे ते आपल्या धर्माचा आदर करतायत. आज आपण बघतोय की ज्याप्रमाणे विदेशात राम मंदिर बनतं आहे, विदेशात आपली मंदिरं बनतायत, तसं त्या लोकांना देखील आपल्या संस्कृतीचा अभिमान आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ह्यामध्ये कुठलीही बाधा येता कामा नये, फक्त आपलीच मानसिकता कुठेतरी दुरुस्त करायची आवश्यकता आहे, एवढंच यातून लक्षात येत आहे.
अ, मेरा नाम ज्योत्सना गर्ग है। सबसे पहले तो मैं सुरेश चौहान जी को धन्यवाद देना चाहूँगी, दिल से धन्यवाद देना चाहूँगी कि आज उनके कारण ये सब संभव हुआ। महाराष्ट्र के मुख्यमंत्री शिंदे जी को भी मेरा अ, हार्दिक धन्यवाद। ये समस्या अभी से नहीं है, मैं बहुत तीन चार साल हो गए मुझे ये सबके पास ले जाते हुए, ये समस्या को ले जाते हुए कि जहाँ पे भी A S I के मंदिर हैं वहाँ पे लोग जूते चप्पलें पहन के जाते हैं, भगवान के अ, मतलब गर्भगृह तक में जूते चप्पलें पहन के जाते हैं। और ये देख के मुझे बहुत दुख होता था। तो कल भी एक कार्यक्रम था, वहाँ पे गोविंद देव गिरी जी थे, तो मैंने उनके सामने निवेदन किया कि एक तो इन मंदिरों में जो हमारे प्राचीन मंदिर हैं, ये सिर्फ मंदिर नहीं है, ये हमारे ऊर्जा के केंद्र हैं, ये हमारे स्वाभिमान का केंद्र है देखा जाए तो। तो उनसे मैंने निवेदन किया था, तो सुरेश भाई ने बोला कि चलिए आप बताइए कब आ सकते हैं, और आज फिर उन्होंने ये सारा ये किया। तो मेरा सबको बहुत बहुत धन्यवाद है। और मैं यहाँ से अपील करना चाहूँगी कि पूरे देश में जितने भी मंदिर हैं सब जगह पे एक तो जूते चप्पलें बंद कराई जाए और पूजा शुरू करवाई जाए, और वहाँ पे वो पूजा चलती रहे, इसका भी वहाँ पे पंडित एक रखवाया जाए और पूजा चलती रहे, इस चीज़ का भी वो किया जाए।
एक सुरुवात करायला पाहिजे, एक विश्वास करायला पाहिजे. आणि मला वाटतं बावीस तारखेला राम जन्मभूमीवर मंदिर झालं, आमच्या देशाचा हरवलेला विश्वास परत येत आहे, तो घारापुरीपर्यंत आलेला आहे. आणि ही जी लढाई आहे, तर मला असं वाटतं की भगवान शंकर हे रुद्रावतार आहेत, हे नुसतंच आणि आम्ही देवाची पूजा करून आशीर्वाद मागत नाही, आम्ही म्हणजे की तुम्ही करा, आम्ही देवाची पूजा ह्याच्याकरता करतो की आमच्या लढ्यामध्ये देवांनी आमचं दैवी सामर्थ्य मागे लागावं आणि तो आम्हाला मिळालेला आहे, विजय आमचा आहे.
अशा तीन प्रमुख मागण्या घेऊन आम्ही इथं आलेलो आहे. आम राज्य सरकारने मागणी मान्य केलेली आहे, केंद्राने मान्य करावी असा आमचा आग्रह आहे. इथून मी आता बाहेर पडून हे डिपार्टमेंट ज्यांच्या अंडर येतं त्या मंत्र्यांशी ताबडतोब बोलणार आहे आणि लिखितमध्ये पण तशी माहिती देणार.
प्रभू महाराज की.
हर हर गंगे.